कैलासवासी रामराव किसनराव बेंगाळ पाटील यांच्या विसाव्या पुण्यतिथीनिमित्त कोळसा येथील हनुमान मंदिरात हभपवाणी भूषण सौ सोनालीताई फडके यांच्या जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. या कीर्तनाच्या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्री भास्करराव बेंगाळ यांच्या वतीने करण्यात आले आहे. विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ याचे वडील कैलासवासी रामरावजी किसनराव बेंगाळ पाटील यांच्या विसाव्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक सहा सप्टेंबर रोजी रात्री आठ ते अकरा वाजे दरम्यान कोळसा येथील हनुमान मंदिरात हभपवाणी भूषण सौ सोनालीताई फडके यांच्या जाहीर कीर्तनाचा दणदणीत कार्यक्रम होणार आहे. या कीर्तनाच्या कार्यक्रमाला कोळसा, सेनगाव तसेच पंचक्रोशीतील भाविकांनी उपस्थित राहून कीर्तनाचा लाभ घ्यावा असे आवाहन विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव रामरावजी बेंगाळ पाटील, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा संस्थेचे सचिव अंकुशराव रामरावजी बेंगाळ, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा संस्थेच्या उपाध्यक्षा सौ आनंदीताई भास्करराव बेंगाळ, विद्यानिकेतन उच्च माध्यमिक विद्यालय कोळसा प्राचार्य अभिषेक भास्करराव भैया बेंगाळ आणि समस्त गावकरी मंडळी, कोळसा, तालुका सेनगाव, जिल्हा Hingoli यांच्या वतीने करण्यात आले आहे.